पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादाने आणि थोर साधू संतांच्या आशीर्वादाने सुरू असलेला आपला अखंड ज्ञान सप्ताह आणि
भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
असं नामस्मरण करावं. पाहिजे तेवढा प्रपंच करा, पाहिजे तेवढे श्रीमंत व्हा, पाहिजे तेवढं भोगवैभव घरादारामध्ये ठेवावं, परंतु संतांना, देवाला, भक्तीला कधीच विसरत जाऊ नये. सर्व संतांनीच काही अशा प्रकारे वर्णन केलेलं आहे. या माध्यमातून आज मी तिला माझी तब्येत बरी नसी वर्षात आजच कीर्तनाला बसलो बरं, उभंही राहता येत नव्हतं, कीर्तनही काय बरं बंद केले. किडन्यांचं थोडंसं त्रास. जास्त नामस्मरण करावं. पाहिजे तेवढा प्रपंच करा, पाहिजे तेवढे श्रीमंत व्हा, पाहिजे तेवढं भोगवैभव घरादारामध्ये ठेवावं, परंतु संतांना, देवाला, भक्तीला कधीच विसरत जाऊ नये. सर्व संतांनीच काही अशा प्रकारे वर्णन केलेलं आहे. या माध्यमातून आज मी तिला माझी तब्येत बरी नसी वर्षात आजच कीर्तनाला बसलो बरं, उभंही राहता येत नव्हतं, कीर्तनही काय बरं बंद केले. किडन्यांचं थोडंसं त्रास. करा विठ्ठल स्मरण. देवाचं नामस्मरण केल्याशिवाय उद्धार कलियुगामध्ये नाही म्हणून संतांनी सांगितलेलं आहे. पण सोपं साधन असून सुद्धा का करत नाही? तेव्हा ज्ञानोबाराय म्हणतात, कंठे करंठे कपाळा ज्याचे
नाम नये वाचे.
किंवा जो काही हरीशी न भजत दैव हत. दैव हत म्हणजे दैवाने जो मारलेला आहे, त्याचं दैवत अशा प्रकारे नाही. ते हरीचे काय तर भजन करणार नाहीत, नामस्मरण करणार नाहीत. तर आपण मनुष्य जन्माला आलो, भाग्यवंत आहोत, संत वाङ्मय आपल्याला आहे. आणि इतरही महाराज संत वगैरे आहेत बरं. महाराष्ट्राचं सौभाग्य हे आहे, नामदेवराय गेले, अभंग रूपाने जिवंत आहे. तुकाराम महाराज जरी वैकुंठाला गेले तरी गाथा, ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या रूपाने. एवढं वाङ्मय इतर कोणत्याही राज्यामध्ये तुम्ही जा, एवढं वाङ्मय सापडत नाही. उलट ते काय तर विद्वान माणसं आपल्या वाङ्मयाचा उपयोग करतात, इतर पंथीय माणसं सुद्धा आपल्या वाङ्मयाचा उपयोग करतात. एवढं धन आपल्याला आपल्या संत मायबापाने दिलं, म्हणून सोपं साधन सर्वांनी करावं. आपण यथामती यथावकाशामध्ये अभंगाचं चिंतन केलं. संप्रदायाच्या नियमानुसार भजन करू आणि 2-3 मिनिटामध्ये, 5 मिनिटात कीर्तन सेवेला वेळेवर विराम देऊ. एकदा सर्वांनी भजन करू.
जय जय
वेळेवर. तब्येतही बरी नसल्यामुळं आज काय मी त्या कीर्तनाला सप्ताहाला भेट देत असतो, परंतु कीर्तन कधी करत नाही. परंतु चला तर बघू कीर्तन करून या माध्यमातून कीर्तन वगैरे झालं झालेली सेवा समर्पण करतो. या संत बाबांच्या आशीर्वाद करून आपण धरून त्यांचं भजन करू. तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
मग उद्धाराची काळजी करायचं कारणच नाही. तेषामहम समुद्धरता मृत्यू संसार सागरात. अरे माझा भक्त आहे, त्याला उद्धाराची काळजी करायचं करता.
आले संसाराची चिंता, कांता कोरांना मागे,
संसाराची चिंता, समर्थाची कांता कोरांना मागे. कधी समर्थाची बायको भीक मागणार नाही. राजयाची कांता काय भीक मागे, कधी तिच्या वेळ येत नाही.
काय भीक मागे.
तद्वत माझ्या भक्ताला कधीच तशी वेळ येत नाही. आपण समर्थाची लेकरं आहोत, पण परमार्थ करणाऱ्या माणसाने तरी समर्थाचे लेकर असल्यामुळं कधी हात पसरू नये. मोठी आपल्याला श्रीमंती आहे, समर्थ आहे. समर्थ कोणाला म्हणावं हेही सांगून वेळ घेत नाही. तो का उद्धार करणारा निश्चित होतो. नामदेवराय आम्हाला सर्व मान्य आहे. नामदेवराय म्हणतात, अरे कलियुगा हेच आहे, सर्वांना करता येण्यासारखं आहे. आमचा अनुभव आहे. अभंगाच्या शेवटी
नाम म्हणे फार सोपे.
नाम म्हणे फार
नाम म्हणे फार सोपे साधन. नाम म्हणे फार सोपे साधन.
नाम म्हणे फार सोपे.
मुखेची धरा नाम कंठी सदा सर्व काळ. नाम कंठी सदा सर्व काळ.
वाचे नाम
धरा नाम कंठी हा मागतो.
काळ सांभाळीना. मग तो
करा विठ्ठल स्मरण. देवाचं नामस्मरण केल्याशिवाय उद्धार कलियुगामध्ये नाही म्हणून संतांनी सांगितलेलं आहे. पण सोपं साधन असून सुद्धा का करत नाही? तेव्हा ज्ञानोबाराय म्हणताना कंठे करंठे कपाळा ज्याचे नाम नये वाचे, किंवा जो काही हरीशी न भजत दैव हत.
नाम वाची दैवहत
दैव हत म्हणजे दैवाने जो मारलेला आहे, ज्याचं दैवत अशा प्रकारे नाही, ते हरीचं काय तर भजन करणार नाहीत, नामस्मरण करणार नाहीत. तर आपण मनुष्य जन्माला आलो, भाग्यवंत आहोत, संत वाङ्मय आपल्याला आहे. आणि इतरही संत वगैरे आहेत बरं. महाराष्ट्राचं सौभाग्य हे आहे, नामदेवराय गेले अभंग रूपाने जिवंत आहे. तुकाराम महाराज जरी वैकुंठाला गेले तरी गाथा, ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या रूपाने एवढं वाङ्मय इतर कोणत्याही राज्यामध्ये तुम्ही जा एवढं वाङ्मय सापडत नाही. उलट ते काय तर विद्वान माणसं आपल्या वाङ्मयाचा उपयोग करतात, इतर पंथीय माणसं सुद्धा आपल्या वाङ्मयाचा उपयोग करतात. एवढं धन आपल्याला आपल्या संत मायबापांनी दिलं, म्हणून सोपं साधन सर्वांनी करावं. आपण यथामती यथावकाशामध्ये अभंगाचं चिंतन केलं, संप्रदायाच्या नियमानुसार भजन करू आणि 2-3 मिनिटामध्ये 5 मिनिटात कीर्तन सेवेला वेळेवर विराम घेऊ. एकदा सर्वांनी भजन करू.
विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. मागणे विक्रमती आहे रे सत्रे पाहे पांडुरंगा. या संताची निर्वे हेतुमती आणि तुझे काय मागो देवा. तुका म्हणी या संताची निर्वे हेतुमती आणि तुझे काय मागो देवा. ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.